खेळ घेणार आहोत, ज्याला आपण म्हणूयात दशक निर्मितीचा खेळ. खऱ्या अर्थाने तुम्ही सापशिडीतला ठोकळा, ज्याला आपण डायस म्हणतो, त्या डायसची मदत घेऊन खेळू शकता. मी या मुलींना संधी देत आहे, एक ते पाच मधली कोणती संख्या सांगायची, तेवढेच एकक घ्यायचे आणि तेवढ्या एककांना नंतर जोडत जोडत जर तुमचे एकक दहा किंवा दहा पेक्षा जास्त झाले, दहा एकक द्यायचे आणि हा दशक दांडा माझ्याकडनं घ्यायचा. ठीक आहे, चलो आता सांग मग तू किती सांगणार आहेस? चार. चार एकक घेशील, हे पाहिजे चार एकक. तुझे काय? तीन घे. बरं, तुझे एकक चार. आता बघा, तुमच्या दोघीच्याही मदतीने का असेना, जेव्हा हे एकक दहाच्या वर गेले की तुम्ही माझ्याकडनं दशक दांडे घेणार आहात. आता तुमचे एकक तेवढे झालेत का बरोबरीत पाहून घेत राहा दरवेळेला. झाले असतील का दहा किंवा दहाच्या वर झालेत? पहा मोजून घ्या. अकरा. मग काय करणार, दहाच्या पुढे गेलात की माझ्याकडनं दशक दांडी घ्यायची आहे. चला द्या बरं, मला किती देणार परत तुम्ही त्याच्यातले? पहा, एखादं लहानसं मूल जेव्हा असतं तेव्हा त्यांना एवढे सारे एकक देऊन एकाची दशक दांडी, मग ते रुपयांमध्ये असेल तर दहा रुपये, एक एक रुपयाच्या दहा नोटा द्यायच्या आणि एक एक नोट घ्यायची जड जाते दशकाची नोट असेल तरी. मग तेव्हा इथे काय करावं, इथे शक्यता उरते पडताळणीची. म्हणजे आम्ही गटे सुटे घेतले तर ती पडताळणी ठामपणे करता येते, एककांमध्ये देखील ते करता येतं. म्हणजे इथे जेव्हा आम्ही हे दहा एकक जुळवले तेव्हा दिलेली गोष्ट एक दशकाच्या बरोबरीत आहे, बरोबर ना? हे बघा इथे आपण जोडतोय तेव्हा त्यांचे दहा एकक घेतले काय की हा दशक घेतला काय, बरोबरीत आहे. किंबहुना असं म्हणता येतं की दशक दांडी कोणती आणि एकक कोणता एरवी कळत नाही. म्हणून सोपं जाण्यासाठी, मोजणं सोपं होण्यासाठी आणि हाताळणी सोपी होण्यासाठी आम्ही एकक दहा झाले ते वापस देऊ, एक दशक दांडी घेऊ. हा खेळ फक्त एवढा करायचा आहे. Okay fine. आता सांगणारी मंडळी बाहेरची कोणीतरी असेल ज्यांनी फक्त पाचच्या आत संख्या सांगायची आणि तुमचा दशक तयार झाला की तुम्ही एकक वापस देणार आणि दशक दांडी घेणार. सांग बेटा किती घेऊ दे यांनी आता, किती घेऊ दे एकक असे संख्या सांग. पाच. ठीक, पाच आले. तू सांग आता हिने किती घेऊ देत?
चार.
चार. पहा आता हे इथे होत असताना काळजी काय घ्यायची? दहा झाले की तुम्ही माझ्याकडनं हे मागून घेणार आहात दशक दांडी. झालेत का? पडताळणी करत चला, नेहमी नेहमी मोजत राहा. होत आहेत का, होत आहेत का? हा झाले तर वाट नका बघू, मग म्हणा सर दहा झालेत, हे घ्या चिल्लर, द्या मला नोट. ठीक आहे, ओके, परत आता मी मात्र खात्री काय करणार आहे, सध्या मी बसलोय सावकार म्हणून, पण हे जर विद्यार्थ्यांनी करून केला तर काय होईल, त्याचाही दशक पक्का होईल, कारण त्याने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा एकक घेतले तेव्हाच एक दशक दांडी दिली आहे. हे घ्या तुमचं वापस आले बरोबर. आणि जेव्हा ही मुलं सांगतायत संख्या किती घ्यायची त्यासाठी, तेव्हा यांनी दिलेलं संख्यात्मक रूप या विद्यार्थिनी वस्तुरूपात देत आहेत. उदाहरणार्थ मी म्हटलं असेल तीन घे बरं आता फक्त, तर तीन एकक हे शब्द आला होता, तेवढेच एकक ती मोजून पुढे घेणार आहे. अर्थात एका भाषेतलं देणं घेणं दुसऱ्या भाषेत चालू झालंय. ओके, तू घे पाच, तू घे चार. पहा, म्हटले तितक्या संख्या देणं, खडे मोजणं, बोट दाखवणं, विद्यार्थी दाखवणं, काही का असे ना, एका भाषेला दुसऱ्या भाषेतनं व्यक्त करता आलं पाहिजे. मग टाळ्या चुटक्या असतील काय आणि या वस्तू देणं असेल काय. छान. आता बघा तुमचे दशक होत असतील तर मला आवाज देत राहा. फाईन, माझं काम आहे की मोजून घेईन मी. एक दोन, मला कोणी मोजू लागतंय? हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, मी का थांबलो, कारण विद्यार्थ्यांना सवय असते, उडी नाही मारली मोजत राहा पुढे, पडतायत का, एकक मोजता, एकक पडला तर पुढचा मोजायचा, बरोबर ना, नाहीतर पुढे पळायचं नाही. चला आता आता मोजाल.
एक, दोन, तीन, चार, पाच, चार.
पाहे पुढचे गेलेले काय झालं, त्यांचं माझ्या कामाकडे लक्ष नाहीये, ते इथे लक्ष ठेवतील तर मोजतील. परत सुरू करायचं, आता नाही गडबड करणार, ठीक.
एक, दोन, तीन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
विद्यार्थी मोजत असताना प्रसंगी एक आणि एकदाच दोन पडतात आणि ते त्याला दोन म्हणतात. खरं तर इथे तीन ठोकळे झाले होते, तीन एकक झाले होते. त्यांच्याकडनं टाकताना अशी गफलत किंवा कधी कधी असं म्हणूयात की नजर चुकीने एखादी वस्तू जास्त पडणे, कमी पडणे हे होत असतं. म्हणून दशकाच्या आधी एककाचा सराव पक्का आहे. हे तुमचं दशक वापस. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सहज एककांच्या साहाय्याने दशक निर्मितीचा खेळ खेळता येतो. दशकाची गरज का आहे? आता आपण पाहूयात दशकाची गरज का आहे. हे तुझ्याकडचं साहित्य, तुला कमी पडले अजून घे. आणि सलोनी, वैष्णवी, म्हणजे आता नाव असेल सांगतो. आता आपण एक नवीन खेळ घेतोय, याच्यामध्ये म्हणतोय दशकाचं महत्व काय आहे, कशाला करायचे दशक, बघूयात. वैष्णवीकडे एवढे सारे एकक दिले, तिला कमी वाटले तर, तर आणखीन एकक दिले. आणि सलोनीकडे आहे हे साहित्य जे आहे ते असं. बघा हा, मी संख्या सांगणार आणि तुमच्याकडे असलेल्या साहित्यातून तुम्ही मला ती संख्या दाखवून देणार देणार. मी खात्री करून घेतल्याशिवाय तुमचं उत्तर बरोबर म्हणणार नाही.
पाच. Do it fast, जिंकायचंय, लवकर दाखवायचं, जिंकणार आहे. चला ठीक आहे, मुलं सांगतील कोण जिंकलं रे. ठीक आहे, इकडे तिकडे जिंकलं, लक्ष ठेवायचंय. मग आपण काय करतोय बाबा, लक्ष ठेवा आपल्याकडे. वापस चार दाखवा. हा, कोण जिंकलं? हा, तुम्ही वैष्णवीच म्हणताय का? वैष्णवी दीदी तर म्हणा. हा, दोन. कोण जिंकलं? ओके, सलोनी दीदी. चार. हा, तुम्ही सलोनी दीदीच्या फेवर मध्ये चालले. चला पाच. पाचीला वाटलं पण एक सुटलाय मागे, जोड त्याला, ऍड कर. आम्ही लवकर देण्याच्या नादामध्ये एखादं विसरत तर नाही, पाहून घ्या. विद्यार्थ्यांचं असं असतं, जिंकायचंय, लवकर दाखवायचंय, या काही गडबडीत ते नीट मोजणी करत नाहीयेत. ओके ठीक आहे, वापस नऊ. आता माझी काय कामाची जबाबदारी असणार आहे, बरोबर नऊ झालेत का? चला मोजू लागूयात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
ओके पाच, शाबाश. आता इथे काय किती आहेत नऊ दाखवते कुठे आहेत? एवढे, हा एवढे मोजायचे हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
शाबाश, दोन्ही दीदींना शाबास की. बारा. ओके चला, दोन्हीचे बारा आहेत तर मोजून पाहायचं ना आपल्याला. तू मोजरे इकडे बारा झालेत का? मोज. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
अरे अकरा झाले.
अकरा झाले.
काय ते किती दाखवायला सांगितलं होतं आम्ही?
बारा.
कर दुरुस्ती कशी करणार आहे कळालं? लवकर दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये कधी कधी गडबड होतीये. बघा इकडे चेक कर बाई.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
ओके छान. आता दाखवा बावीस. पहा आता इथे पहा, इथे बावीस आहेत म्हणताय, हे ही बावीस आहे म्हणते.
सर मोजू.
मोजायचं ना? बरं, हे मोजणार लवकर मोजणार आहे का हे बघूयात आपण, चेक करू. बघ बाई किती आहे ते?
बावीस.
झालं मोजणं झालं? अरे याचं मोजणं अजून संपलंच नाही. आहेत बावीस, पण तुला खूप वेळ लागला. तिनं तर तेव्हाच सांगितलं. कशामुळं तू पटकन कसं मोजलं माय?
माझ्याकडे ह्या दहाच्या दोन कांड्या होत्या आणि दोन हाती
तुला उशीर का लागतो इकडे एवढं द्यायला? बघूयात आपण. मला आता पंचेचाळीस द्या बरं.
अरे हिला तर दिलंच नव्हतं आपण, हे ते घेते है ना, हे दिलेलं साहित्य आहे का याच्याकडं नाही. विद्यार्थ्यांना जेव्हा कळतं की दशक बनवल्यामुळे मोजणं सोपं झालं, वेगवान झालं, काम सोपं, मेहनत कमी, मोजायचं टेन्शन नाही, मग आम्ही आधी कधी करणार? आम्ही एककांपर्यंतच किती दिवस थांबणार? एककांचा दशक बनवल्यानंतर काम जर सोपं होतं, गतिमान होतं, अचूक झालंय का ठरवता येतं, तर लगेच लक्षात घ्या. सर्व शिक्षक बांधवांना आणि विद्यार्थ्यांना विनंती की फक्त एकक जरी आम्ही शंभर घेऊ शकलो तरी एककांना जेव्हा दहा एककांचा आम्ही दशक करतो तेव्हा मोजणं सुलभ होतं. लक्षात घ्या परत एकदा, जर मला बत्तीसे दाखवायचे तर एककामध्ये दाखवता येणार नाही आहेत का? बिलकुल दाखवता येतील, पण तेव्हा आम्ही परत मी डावा हात घेतोय खात्रीने, तेव्हा आम्ही तीन दशक दोन एकक बत्तीस म्हणणार कसे? कारण ते सर्व एकक असणार आहेत. जेव्हा आम्ही तीन दशक दोन एकक घेऊ तेव्हाच तर त्या बत्तीसला गतिमानता येईल, लवकर दाखवता येतील, काम सोपं होईल, कमी मेहनतीत होईल. म्हणूनच कदाचित वैष्णवी, म्हणूनच कदाचित सलोनी लवकर लवकर दाखवत होती, बरोबर ना? हा हा अन्याय कोणता होता? साहित्यांचा. मग हा अन्याय आम्ही कधी दूर करणार? दशकाचं महत्व कधी समजून घेणार? लक्षात घ्या, दशक बनल्यामुळे आमचं मोजणं वेगवान झालं, गणनक्रिया सोपी झाली. हे बनवायचं का हे कळालं? आता बघूयात आपण बनवल्यानंतरचे क्रियेचे फायदे काय होतात, कधी होतात. आता आपण गणित लिहिणार आहेत, प्रक्रिया बदलूयात. बारा अधिक तेरा एवढंच असेल तरी ही घरं तयार केली आहेत, एककाचं घर, दशकाचं घर. आतापर्यंत आपण मांडून एकक स्थानी सगळ्या संख्या, अंक, त्याचे प्रतीक ठेवलेच आहेत. इथे वस्तू ठेवून देता ना वैष्णवी, ठेव बरं योग्य जागेवर त्यांची घरं. अच्छा, थोडं साईडला का ठेवूयात आपण, फक्त कळण्यासाठी, वाटल्यास ते दशकाचे थोडेसे पलीकडनं ठेवशील. बरं ठीक आहे. आत्ताची हीच वैष्णवी ना हो, जिने दशकाचं महत्व ओळखलं होतं. पहा लक्षात घ्या, जेव्हा आम्ही फक्त संख्या मांडतो, असंच काहीसं तुमच्या विद्यार्थ्यांचं होतंय का की त्यांना असं वाटतं एक ठेवायचं म्हणजे एक वस्तू ठेवायची, मग हे दशक लिहिण्याचे, तेरा करण्याचे काय लाभ आहेत? मग तर काय होईल बेरीज? चला बेरीज करा, एकत्रित करतो आम्ही. मग बेरीज किती झाली बेटा? सगळे मिळून किती झाले? सात. तीन आणि दोन पाच झालेत, आणि हे एक आणि एक दोन झालेत, आणि हे सगळे एकत्रित केले की सात झालेत. असं जे मूल करतंय त्याला खरंच संख्या कळाली होती का? त्याला दशक एकक माहीत झाले होते का? चला आता ठेवूयात दशक एकक, बघूयात आपल्याला सलोनी काय मदत करते. सलोनी, त्या वस्तू सगळ्या ठेवल्यात बेटा, आम्हाला संख्या मांडून दे. संख्या इथेच असताना मांडून बघ.
एक दशक दोन एकक, एक दशक तीन एकक. पहा हा, या विद्यार्थिनी दोन्ही अतिशय हुशार आहेत, पण एक आपल्या त्या विद्यार्थ्याचं प्रतिनिधित्व करतायत ज्या मुलांकडे अडचण तयार होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने मला येत नाही हे दाखवणं वैष्णवीसाठी जड गोष्ट आहे, परंतु तिने तसं काम केल्यामुळे आपली एक अडचण दूर होते की कळतं मूल चुकते कुठं. बघा हा, आता जर आम्ही यांची बेरीज करायची म्हणजे काय म्हणतो, आता त्याच्या आवडीने त्याने सगळे जमा केले तरी इथे उत्तर चुकणार नाही, गोंधळ होणार नाही. पण आमची क्रिया सांगते तर एककांना आधी मिळवून घेऊ. एकक आलेत एककाच्या घरात, दशक आलेत दशकाच्या घरात. मग काय लिहिता येईल बरं? चला आता जर उत्तराची मांडणी करू. ओके, thank you. बघा एकक किती झालेत? एक दोन तीन चार पाच. एकक एकक एककाच्या घरात घेतले, एकक झालेत पाच. आणि दशकांना दशकाच्याच घरात जमा केले, एकत्रित केलं, दशक झाले दोन, दोन दशक पाच एकक. मग आता तुमचे हे उत्तर पंचवीस झालंय, हे डोळ्यासमोर दिसतं देखील. लक्षात घ्या, तुमची संख्येची मोजणी जेव्हा असेल एका हातात ठेवले म्हणून किंमत नक्कीच बदलत नाही. पण जर डावं घर दशकाचं म्हणत असाल तर विद्यार्थ्यांना सुरुवातीला डाव्या हातात दशक, उजव्या हातात एकक घेण्याची सवय नक्कीच लावा. जर मी म्हणत असेल मला तेहतीस घ्यायचं आहे तर एक दोन तीन, तीन दशक, एक दोन तीन एकक असे तेहतीस मुलांनी दाखवावेत. याचं स्वागत कशामुळे की दशक डावीकडे येत आहे, एकक उजवीकडे येत आहे. मग आता विचारा बरं, तीन एकक जास्त किमतीचे, हे जास्त आहेत, हे जास्त आहेत. वस्तू म्हणून दोघं बरोबरीत दिसतात, पण बघा मूल्य किंमत असं हे दहा घेतल्याशिवाय एक बनलं नाही. मुलांनी सांगितलंय ते जास्त आहे. याला काय म्हणायचं, याचं नाव काय आहे? दशक दांडे. दहा असे तीन वेळा दहा आहेत, म्हणून तीन एककापेक्षा तीन दशक जास्त असतात, मोठे असतात, त्यांची किंमत मोठी असते. ओके, बाकी पाहतोय ती देखील शंभरातनं एक वजा करणे, अर्थात एक शतकपाटी आपण घेतली आहे, ती शतकाच्या घरात ठेवली. जेव्हा आमचे दहा एककांचा एक दशक आणि दहा दशकांचा एक शतक पक्का असतो आणि तो व्यवस्थित आम्ही तयार केलाय तरच हे उत्तर मुलांना करता येतं. बाकी सगळी त्याची तंत्र असतात. हे शतक असताना मला सलोनीकडे हा एकक द्यायचा आहे. लक्षात, याला तुडूयात का इथे आपण नोट असती तरी आम्ही चिल्लर घेतली असती, तसे याची आपल्याला चिल्लर घ्यायची आहे. तर मग मी मोठ्या सावकारणीकडे जात आहे. वैष्णवी, याची चिल्लर दे बेटा मला. आता वैष्णवीकडनं चिल्लर घेताना मी पडताळा घेतल्याशिवाय घेणार नाहीये, बरोबर दिलंय का? तर लक्षात घेऊ, शतकाची चिल्लर करताना एककापर्यंत पोहोचणे चूक नसेल तरी व्यावहारिक नाही. दशकाच्या नोटातलं काम करावं.
दस दहा दशक दहा दशक ठेव याच्यावर, त्याच्यावर ठेवून दाखवायचंय. पडताळा आम्हाला इथेच घेता येतो, लक्षात घ्या. आपण एक शतक देऊन एक शतक देऊन दहा दशक घेताय, ही बरोबरी मुलाने केल्याशिवाय त्याची शतकाची निर्मिती झालेली नाही. अर्थात हा शतक देऊन शतकाच्या बरोबरीतलं मूल्य मी घेतोय, हे शतक तिच्याकडे आणि त्या बदल्यात माझ्याकडे दशक दांडे आले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अर्थात आता शतक माझ्याकडे शिल्लक नाही, ते शतक पाठी मी दिली आहे आणि दशक झाले आहेत दहा. शून्य दशक होते, दहा दशक झाले. मग आता तरी मला जे द्यायचा होता तो एक एकक देता येईल का? देता येईल आता तरी नाही. मग काय करावं लागेल? शिल्लक अजून एकदा परत काम सुटे मागून घेऊ. मग काय सगळे दशक द्यायचे नाही, एकक घ्यायची गरज आहे का? कधीच नसते. आम्हाला केवळ एक दशक सुटा करायचा आहे. चला दशकाचे सुटे ते बेटा मला, दशकाचे सुटे काय होणार आहेत एककामध्ये? आता बघूयात आपण आपल्याकडे बरोबर एकक मिळतात का. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा एकक घेतले, हा दशक दिला, दहा एककाच्या घरात ठेवले म्हणजे बघा आता एकक दहा झाले, ठीक आहे, हरकत नाही. शून्य एकक कटला, दहा एकक झाले. दशक मात्र दहा दशकातलाच एक दशक दिल्यामुळे नऊ दशक शिल्लक आहेत. आणि मग आता आमचं एक देण्याचं काम, एक एकक देण्याचं काम होऊ शकतं. एक एकक वापस दिला, सगळीकडे दिले. आता एकक किती राहिले चला मोजून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. अर्थात नऊ एकक शिल्लक. आणि त्याच वेळेला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ होते तसे नऊ दशकही खाली आले. पण जेव्हा आपण फक्त आकड्यांची मांडणी करतो, संख्यांची मांडणी करतो, शंभर वजा एक तर मूल डायरेक्टली तांत्रिकरित्या टेक्निक म्हणून शंभर वजा एक नव्याण्णव लिहितं खरं, किंवा काही जण डायरेक्टली एककात जातात आणि नंतर नव्याण्णवला नऊ दशक नऊ एकक म्हणतात. तर असं नसतं. शतकाचे सुट दशकापर्यंतच यावं, दशकाचे सुटे एककात व्हावेत, मगच आमची ही संकल्पना क्लिअर झालेली असते. ओके, थांबूयात आपण.